नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील. आपण पाहता Sahyadri Darpan. पुन्हा एकदा काल आपण एक भाई शिंदेची इंटरव्ह्यू केली होती आणि आज आपण इंटरव्ह्यू करतोय सावरोळी जिल्हा परिषद मधल्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार ज्ञानेश्वर भानुदास गायकवाड. हे माणसाच्या नशिबात राजयोग असेल तर काय होऊ शकतं याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. त्याच्यावर मी बोलणारच आहे सगळं पुढे येऊन, कशा प्रकारे राजयोग असतो आणि कशा प्रकारे पुढच्या काही गोष्टी आयुष्यात राजकारणात घडत असतात. भाऊ, तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि इतके दिवस आता प्रचार, मला वाटतं आज तुम्ही जरा शांत मला दिसताय, कारण गेली मला वाटत नाही की आता आता वाजले साडे दहा वाजून गेले असतील. आता कुठेतरी प्रचार असता, प्रचार काल संपलेला आहे. जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हा सगळा मतदारसंघ, कारखानदारीचा मतदारसंघ, मोठा मतदारसंघ आहे. अगदी आदिवासी वाडे पाडे गावं सगळी आपलीच गाव आहेत सगळी. कशा प्रकारे सगळा रिस्पॉन्स होता, कशा प्रकारे सगळं तुम्ही आता सगळा प्रचार केलेला आहे, कारण घर टू घर तुम्ही फिरलेला आहात.
बरोबर.
काय काय चित्र तुम्हाला बघायला काय मिळालं?
मी प्रथमतः Sahyadri Darpanचं आभार मानतो आणि सर्व मतदार बंधूंना मी आवाहन करतो का मला मी शिवसेनेचा एक अधिकृत उमेदवार म्हणून ज्ञानेश्वर भानुदास गायकवाड, माझी निशाणी धनुष्यबाण, मी माझ्या ह्या सावरोली जिल्हा परिषद मतदारसंघामधून ज्यावेळी प्रचार दौरा सुरू केला त्या प्रचार दौऱ्यामध्ये मला तांबाटी ग्रामपंचायतीपासून तर कैरा ग्रामपंचायत ते चौक ग्राम तुपगाव ग्रामपंचायतीपर्यंत मला जो महिला भगिनींचा औक्षण करताना जो प्रतिसाद मिळाला तो वाखाणण्याजोगा. आणि मला असं वाटतं का प्रत्येक गावामध्ये मी सत्तर टक्के ते ऐंशी टक्के लो मला महिलांनी औक्षण केलं आणि भरघोस असा प्रतिसाद मला मिळाला. आणि ह्या पूर्ण तांबाटीपासून तर जो चौक प-, प-, पर्यंत आणि रिलायन्सच्या कॉर्नरपर्यंत असलेला हा इंडस्ट्री बेल्ट, ह्या औद्योगिक कारखानदारीमध्ये ज्या वेळेला मला हा जो प्रतिसाद मिळाला तो तो वाखाणण्याजोगा होता.
हा जो मतदारसंघ आहे ना, मग पूर्वीचा हा मतदारसंघ जसा शिवसेनेचा तसा बालेकिल्ला राहिलेला आहे, परंतु मागच्या वेळी जरा त्याला ब्रेक त्याला ब्रेक मिळलं. ठीक आहे, त्याला वेगळी कारणं देखील असतील, परंतु आत्ता मात्र चित्र मला बदललेलं दिसतंय. माणसाच्या आयुष्यात कोणाच्या कोणाला भरल्या ताटावरून उठवलं किंवा तोंडात आलेला घास जर कोणाचा काढ कोणी काढला तर माणूस दुखावला जातो. इथलं इथल्या ह्या मतदारसंघात ते राजकारण घडलं गेलेलं आहे. तुम्ही त्या नेमकं कसं बघताय?
प्रथमतः ज्यावेळी सात वर्षापूर्वी जिल्हा परिषद निवडणूक झाली त्यावेळेला राष्ट्रवादीमधून जे आपले सुरेश पाटील उभे राहिले त्यावेळचं चित्र एक वेगळं होतं. शिवसेनेचा हा बालेकिल्लाच होता, पण काही कारणास्तव प्रचारामध्ये काही कमी जास्ती फरक झाला असेल, पण शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि हा अजूनही आहे. आणि ह्या ठिकाणी तसं जर पाहिलं तर शिवसेनेचा हा बालेकिल्ल्यामध्ये आजही शिवसैनिक हे पेटून उठलेले आहेत आणि त्यांच्या रक्तात शिवसेना आहे. उबाठा असो किंवा आता एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असो, हे त्या धनुष्यबाणाला मानणारा वर्ग आहे.
ह्या हा कर्जत मतदारसंघातला एक पंचायत समिती सारोळी इकडे कर्जतमध्ये येते आणि एक पंचायत समिती वडगाव जी आहे ती उरणमध्ये जोडली गेलेली आहे. दोन आमदार महेश बालदी असतील, प्रशांत ठाकूर असतील, प्रीतम म्हात्रे असतील आणि महेंद्र थोरवे, ह्या सगळ्यांचं नेमकं सहकार्य किंवा सगळ्यांचं ट्युनिंग कसं तुमचं जमतं नेमकं प्रचारादरम्यान?
वडगाव पंचायत समितीमध्ये उरण मतदारसंघातले आमदार महेश बालदी साहेब आणि आपले पूर्ण जिल्ह्याचे सर्वेसर्वा प्रशांतदादा ठाकूर साहेब, पनवेलचे आमदार साहेब आणि प्रीतम म्हात्रे साहेब, ह्या त्रिमूर्तींचं जर नियोजनबद्ध जर कार्यक्रम पाहिला, त्यांच्या कार्यकर्त्यांची जी फळी पाहिली तर इतकं छान त्यांचं नियोजन आहे आणि जिंकावं कसं ते त्यांच्याकडनं शिकावं आणि अशा पद्धतीनं त्यांचं जे काम पाहून मलाही स्वतःला एक अभिमान वाटतो का अशा शिवसेना भाजप युतीमध्ये ज्या वेळेला मी अधिकृत उमेदवार म्हणून ज्यावेळेला शिवसेनेचा धनुष्यबाण लढ लढवतोय तर नक्कीच त्या ठिकाणी ह्या तिन्ही आमदारांचं सहकार्य आणि मला विजय प्राप्त करून देण्यासाठी त्यांचं मोठं सहकार्य असेल.
असं कायमस्वरूपी आधी ती चर्चा आहे की वरच्या भागापेक्षा खालच्या भागात ज्ञानेश्वर भाऊ जास्त चालतील. अगदी सर्वसामान्य माणूस ह्या भाषेत तो त्याच्या भाषेत बोलतो. ह्या खरंच चित्र आहे. कारण गौरी गडगे यांच्याकडे मला बघताना एक चांगला उमेदवार, चांगला म्हणण्यापेक्षा एक तगडा उमेदवार आहे जो तुमच्या सोबत आहे. कितपत गौरी गडगे म्हणजे अगदी त्यांचे पती असतील आणि तो गडगे किंवा ह्यांचा कितपत तुम्हाला मोठी साथ मिळेल, कशी काय?
तुम्ही मागाशीच बोललात का भरल्या ताटावरून ज्यावेळेला त्याचा तोंडातला घास काढला जातो आणि जे आता समोरचे उमेदवार आहेत त्यांचा एक attitude, गर्व, अहंकार वृत्ती आणि बोलण्यामध्ये असणारं कडू कडूपणा ह्या सर्व बाबतीत जर पाहिलं तर ज्यावेळेला तोंडातला घास काढला जातो त्यावेळेस तो एक थोडासा परिणाम समोर येणारच आहे. आणि एम के गडगे आणि सुधीर ठोंबरे साहेब असतील, मोतीराम ठोंबरे साहेब असतील, विनू विनोद भोईर असतील, ह्या सर्व जिथे तिथले जे कार्यकर्त्यांची फळी आहे ती अशी प्रचंड मोठ्या प्रमाणात फळी ती इतक्या त्यांचा एक कार्यकर्त्यांची ते जनतेपर्यंतची नाळ जोडलेली आहे. तर त्यामुळे मला खात्री तर आहे शंभर टक्के का ते खूप मोठ्या प्रमाणात मला लिडिंग देतील. आणि विशेषतः सावरोली जिल्हा पंचायत समिती प्रभागामध्ये इथेही आमच्या शिवसेनेची आणि भारतीय जनता पार्टीची भारतीय जनता पार्टीचे जे सगळे नेते कार्यकर्ते यांची ताकद मोठ्या प्रमाणात आहे.
इथेही आम्हाला भरघोस मताने आणि बहुमतानं लोक प्रचंड प्रतिसाद देत आहेत आणि विजय करतील अशी मला खात्री आहे.
ते तेच मी म्हणतोय, कारण इथं आता हा आमदारांचा होम ग्राउंड आहे, इथं भाजपची ताकद आहेच, परंतु शिवसेना मोठ्या प्रमाणात गावागावात मोठी ताकदीने आहे. शिवसेनेच्या तालुका प्रमुखांची पत्नी तुमच्यासोबत आहे आणि सगळी संघटना आहे, मोठे मोठे नेते आहेत. तुमची उमेदवारी तुम्हाला मिळण्यासाठी कोणाचा विरोध बिलकुल नव्हता. तुमचा पक्षप्रवेश ज्या दिवशी झाला म्हणजे ज्ञानेश्वर भाऊ हा एकमेव नाव होता, त्यांना घ्या त्यांना देऊन टाका, कुठलाही विरोध नव्हता. म्हणजे पहिल्या दिवसात मी बघतोय की ज्ञानेश्वर भाऊला पक्षात शिवसेनेमध्ये देखील विरोध नव्हता. आमदारांचे बंधू तुमच्यासाठी प्रचारात उतरले, आमदार देखील उतर उतरताना मला दिसतात. सगळी फौज कामाला लागलेली आहे शिवसेनेची.
या ठिकाणी प्रथमतः मी असं सांगेल, सन्माननीय आमदार साहेब महेंद्र महेंद्र शेठ थोरवे साहेब, त्यांचे बंधू पप्पू सेठ असतील, त्यांचे बंधू मनोज शेठ थोरवे साहेब असतील, आमचे खरं म्हणजे जे ज्यांच्याबरोबर असतात तिथं विजय नक्कीच असतो असे गोविंद शेठ बाबा बैलमारे साहेब आणि असे असंख्य कार्यकर्ते आहेत, असंख्य नेते आहेत, सभापती विश्वनाथ पाटील साहेब असतील, ह्या सर्वांचं योगदान आणि त्यांच्या ते ज्यांच्या बाजूने असतात तिथे विजय हा नक्कीच येतो आणि विजय प्राप्त होतो. आमदार साहेबांचं जर आपण काम पाहिलं तर त्या ठिकाणी आणलेला त्यांनी निधी असेल, विकास कामाचा मुद्दा असेल, तर नक्कीच या ठिकाणी आम्हाला त्यांचं त्यांच्यामुळे विजय प्राप्त होईल.
मी एक बातमीत म्हटलं होतं की ज्ञानेश्वर गायकवाड हा तेल तेल लावलेला पैलवान आहे, त्याला हलक्यात कोणी समजू नका, घेऊ नका. तुमचा स्वभाव मला शांत दिसतो, तुम्ही टीका फार कोणा काय करत नाही, कधी के मला मला तरी आठवत नाही, मी इतकी वर्ष आपण ओळखतोय, मैत्री आहे. परंतु ज्ञानेश्वर गायकवाड खरंच म्हणजे तो जितका शांत आहे. मी आणखीन एक त्याला म्हटलं, जोडून म्हटलं होतं की हा माणूस खोपोलीचा कुलदीपक शेंडे होऊ शकतो. त्याचा थोडक्यात ती फ्रेम अशी होती की कुलदीपक शेंडे यांनी फार फक्त कामावर फोकस केलं होतं, परंतु टीका टिप्पणीमध्ये तो माणूस पडला नव्हता आणि चित्र तुमच्यासमोर खोपोली दिसतंय. मी तेच पुन्हा एकदा म्हणतो की हा माणूस खोपोलीचा कुलदीपक शेंडे ठरू शकतो ज्ञानेश्वर गायकवाड. हे माझं मी विश्लेषण केलेलं आहे किंवा मला ती फ्रेम दिसते. तुम्ही काय तुम्ही कसं बघताय?
नक्कीच मी कधीही कोणावर टीका टिप्पणी करत नाही. एक शांत संयमी मी एक व्यक्ती आहे. माझं व्यक्तिमत्व तसं माझ्या संस्कारातून आईवडिलांपासून झालेलं आहे. पण राजकारण करत असताना ज्यावेळेला कोणी चिखलफेक करतो, दगडफेक करत असेल किंवा दगड मारण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना मी इग्नोर करतो, त्यांच्याकडे जास्त लक्ष देत नाही. माझ्या स्वतःच्या कामाकडे माझं लक्ष असतं. मला जसं आपण बोललात का कुलदीप शेंडे साहेब सारखा सारखा तुम्ही आहात, तर माझं काम आणि माझं असणारं वर्क ह्याच्यामध्येच मी गुंतलेला असतो आणि त्यामुळे मुळे मला ही जी निवडणूक आहे ह्या निवडणूक या शांत शांत आणि संयमी व्यक्तिमत्वामुळेच मला ती जिंकता येईल असं मला खात्री आहे.
तुमच्या मागे दृश्य अदृश्य काही हात काम करतात, काही शक्ती काम करतात. हे कुलदीपक शेंडेच्या बाबतीत पण होतं. मला ते अगदी सेम फ्रेम दिसते की इथं अगदी ह्या मतदारसंघात देखील शिवसेनाने बऱ्याच काही असे ऑपरेशन केलेले आहेत ते लोकांना दिसत नाही आहेत, परंतु असे काही हात आहेत, असे काही आशीर्वाद आहेत, अशी काही साथ आहे की ती ज्ञानेश्वर गायकवाडांना त्यांच्या सगळ्या पॅनलला आपसूक ह्यावेळी मिळणार आहे.
नक्कीच आपण जे म्हणतात ते सत्य आहे. अदृश्य शक्ती पण मोठ्या प्रमाणात माझ्याबरोबर काम करते आणि विरोधकांच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं तर त्यांचा जो स्वभाव आणि त्यांनी जे केलेलं चुकीचं कामं किंवा त्यांची वागणं वागणं त्यांचं बोलणं या सर्व बाबतींचा जर सखोल विचार जर केला तर अदृश्य शक्ती ह्या माझ्या पाठीशीच असतील. आणि त्यांनी त्यांच्या ज्या स्वभावामध्ये असलेले ब्लॅकमेलिंग असेल किंवा इतरांना कडवटपणे बोलणं असेल आणि ते मी कधी केलं नाही. माझं एक गोड स्वभाव असणारा व्यक्तिमत्व आहे आणि मी स्वतः तसं वागतोय आणि हे जनतेला मतदारांनाही माहिती आहे आणि मी एक मतदारांना तसा मेसेज पण माझा आहे. त्यामुळे अदृश्य शक्ती नक्कीच माझ्या पाठीशी असतील.
तेच मला म्हणायचं आहे की आपण राजकारणात करत असताना माणसाने अगदी जमिनीवर असलं पाहिजे. पैसे, <clears throat> आर्थिक संपत्त, सुबत्ता ही सगळ्यांकडेच असते, परंतु एक मुखवटा असतो आणि माणसाने तो मुखवटा कायमस्वरूपी आपला दाखवला पाहिजे. तुम्ही त्या मुद्द्यावर मला येतोय की विरोधकांचा जो काही उमेदवार आहे त्यांनी जे काही ती काय आश्वासन आता आत्ता जी काही कारखानदारीच्या बाबतीत ते, ते, ते देत असतील किंवा इतर विकासाच्या बाबतीत देत असतील, ही सपशेल खोटी आहेत.
सपशेल खोटी आहेत सगळी ही आश्वासनं त्यांची. त्याचं कारण एकमेव असं तुम्हाला सांगता येईल का औद्योगिक बेल्टमध्ये ज्या वेळेला मी इंडस्ट्रीमध्ये पाहतो, ज्यावेळी इंडस्ट्रीमध्ये मॅनेजमेंट असेल त्या मॅनेजमेंटला होणारा त्रास जे समोरचे विरोधक काय करतायत त्याचा लेखाजोखा माझ्याकडे आहे. आणि महत्व म्हणजे औद्योगिक कारखाना आला पाहिजे, जगला पाहिजे. आपल्याकडे हा कारखाना जर आला तर तिथे रोजगार उपलब्ध होतो, पूरक असतो. ह्यासाठी माझा स्वतः प्रथमतः मी माझा तसा वे आहे का ह्या ठिकाणी औद्योगिक कारखाना जर आला तर त्यासाठी रोजगार निर्मिती कशी होईल, रोजगार निर्मितीला चालना कशी होईल. एक कारखाना जर आला तर त्या कारखान्याला कारखान्यामध्ये कामगार परमनंट कायमस्वरूपी कसे होतील. आणि तसा माझा मी माझं स्वतःचं काम मी स्वतः तसं केलेलं आहे, परमनंट कामगार मी केलेले आहेत आणि महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आजही ज्यावेळेला पॅकेजिंग व्यवसाय असतील त्या पॅकेजिंग व्यवसायाला पण मी चालना देणारा एक प्रथम पहिला सरपंच आहे. आणि हे सर्व काम करत असताना संपूर्ण महिला या मतदारसंघातल्या माझ्या पाठीशी आहेत आणि त्यांना पुढची पुढील काळातही मी हे आश्वासन, माझं आश्वासन असणारे ही खात्री असणार आहे का मी पुढील काळामध्ये महिलांना रोजगार, लघुउद्योग उभे करण्याकरता, पॅकेजिंग व्यवसाय उभे करण्याकरता त्यांना एखादं सेंटर उभं करून त्या ठिकाणी सर्व महिलांना एकत्रित करून त्यांना एक पॅकेजिंग व्यवसाय करून देण्यासाठी माझे नक्कीच प्रयत्न राहील आणि असेल आणि ती चालना असेल.
भाऊंनी हा मुद्दा जो त्यांनी आता म्हटला ना, हा त्यांनी पक्षप्रवेशाच्या वेळी देखील जाहीर केलं होतं की पक्षप्रवेशाला त्यांनी ठोकून सांगितलं होतं की महिलांसाठी विशेषतः पॅकेजिंग उद्योग क्षेत्रामध्ये मी काम करणार आहे. आज पुन्हा एकदा त्यांनी तो मुद्दा घेतलेला आहे. पण भाऊ, तुमच्यात ह्या मतदारसंघामध्ये सावरोलीमध्ये ह्या जिल्हा परिषदच्या रिलायन्स कंपनीसुद्धा येते, पलीकडची गोदरेज देखील देखील येते आणि मोठमोठ्या इतर देखील नामांकित कंपनी ह्या ठिकाणी येतात. कारखानदारीला त्रास झाला नाही पाहिजे, परंतु कारखानदारीकडून देखील स्थानिकांच्या अपेक्षा आहेत आणि मग रोजगाराच्या मुद्द्यावर राजकीय पक्ष कायमस्वरूपी आश्वासनं देतात, परंतु मग यशस्वी तोडगा निघाला पाहिजे आणि स्थानिक माणसाला कामधंदा मिळाला पाहिजे. जे होताना कुठे दिसत नाही. तुम म्हणजे मी सगळेच पक्ष आपापल्याप्रमाणे आश्वासन देतात, परंतु काम करणारा माणूस कोणतरी पाहिजे. तुमच्याकडून बऱ्याच अपेक्षा आहेत.
मी ज्या वेळेला ही उमेदवारी घेतली त्याच वेळेला मी स्वतः एक निर्णय केला का ज्यावेळी स्थानिकांना रोजगार आणि नोकरी हे प्रथमतः प्राधान्य दिलं पाहिजे. त्याकरता औद्योगिक कारखान्यामध्ये ज्या वेळेला मॅनेजमेंट असते आणि स्थानिक तिथला सरपंच असेल, कार्यकर्ता असेल, नेता असेल, त्यातले दुवा जो असणारा तिथला मॅनेजमेंटचा एक व्यक्ती असतो, ते कौशल्य आपल्याकडे असलं पाहिजे का आपण आपल्या माणसांना नोक युवकांना नोकरी कशी द्या द्यावी लागेल आणि त्यासाठी असणारं कसब कौशल्य आपण वापरून आणि ह्या ठिकाणी त्यांना आपण एक खात्री दिलं पाहिजे, विश्वास दिला पाहिजे, तर ते आपल्याला कधीही नाकारू शकत नाहीत. पण आपलं काहीतरी इप्सित असतं, एक स्वार्थ असतो, त्या स्वार्थामुळं मॅनेजमेंटला कळतं का इथे काहीतरी गडबड आहे. त्यामुळं बऱ्याचशा गोष्टीपासून किंवा आपल्या गावातल्या युवकांचा मेसेज चुकीचा देऊन आपण त्यांनाच आपण नोकरीपासून वंचित करतो आणि हे काही विरोधकांचं काम आहे आणि ते करतायत, त्यामुळं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. पण माझ्या स्वतःच्या तरी काळामध्ये तसं मी सक्सेस आणि यश ते नोकरी बाबतीत मिळवलेलं आहे.
अगदी. दुसरं भाऊ, मधल्या काळात ग्रामपंचायतला आपल्याला पराभवाला सामोरं गेल्यानंतर मी इथे एक कार्यक्रम इथं उपस्थित होतो. तुम्ही गावातल्या महिलांसाठी शिलाई मशीन का काय तर मला तो कार्यक्रम आठवतोय.
हम्म.
आता माझं म्हणणं काय माहिती का, ह्या माणसाचा म्हणजे कुटुंबातल्या घरातल्या व्यक्तीचा पराभव होऊन सुद्धा कारखानदारीचे तुमचे संबंध चांगले असतील, मॅनेजमेंटचे संबंध चांगले असतील, तर सी एस सी एस आरच्या माध्यमातून देखील विविध काही गोष्टी तर राबवल्या जातात. हे ग्रामपंचायत तो तुम्ही तो कार्यक्रम केला होता, काय होता कार्यक्रम तो?
औद्योगिक कारणामध्ये ज्या वेळेला सामाजिक उत्तरदायित्व म्हणून सी एस आर फंड उपलब्ध असतो, त्या सी एस आर फंडामधून मी पूर्ण आमच्या ह्या ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी वाड्या, वस्ती, बौद्ध वाड्या आणि गाव ह्या ठिकाणी सर्व महिलांना शिलाई मशीन वाटप, नंतर सर्व शाळा सुशोभीकरण, शाळेमध्ये डिजिटल टी व्ही, सगळे साहित्य, प्रयोगशाळेत मला लागणारं साहित्य, बेंच बेंचेस ह्या सर्व गोष्टी मी सी एस आर फंडातून केलेल्या आहेत. पराभव माझा झाला दोन हजार अठरामध्ये, पण मी न डगमगता न थांबता समाजकार्य चालू ठेवलं. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये माझं काम आहे. मी आज कोकणवासी वारकरी संप्रदाय या ठिकाणी द आळंदी आणि पंढरपूर धर्मशाळेचा विश्वस्त आहे, तेव्हा परमार्थिक क्षेत्रामध्ये माझं काम आहे. समाजामध्ये असलेली जडणघडण, समाजामध्ये असलेलं काम, समाजामध्ये असलेलं सुखदुःख या सर्व गोष्टीमध्ये मी माझा स्वतःचा एक प्रयत्न असतो. ज्या वेळेला कोणी गावातील गरीब असो, श्रीमंत असो, एखाद्याला गरज असेल तर त्यावेळेला हॉस्पिटलची सेवा असेल त्यावेळेला माझी स्वतःची रात्री अपरात्री एक वाजता उठून त्यांना सेवा देण्याचं किंवा स्वतःच्या स्वखर्चानं त्याला हॉस्पिटलचा खर्च असेल तो करण्याचाही माझा मी आतापर्यंत माझं काम आहे.
गायकवाड परिवार मोठा परिवार आहे आणि त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे. म्हणजे राजकारण हा त्यांचा काही इथं पैसा कमवण्याचा धंदा नाही आहे, तर त्यांचे वेगवेगळे उद्योग देखील आहेत आणि सातत्याने उद्योग क्षेत्रामध्ये सगळं कुटुंब देखील आज आज ते काम करताना आहे काम करतात आहेत. मला तेच म्हणायचं आहे की ह्या सगळ्यातून तुम्ही राजकारण आणि तुमचा उद्योग कसं काय सगळं सांभाळताय?
एक समाजाशी एक नाळ जोडलेला एक मी आमच्या ह्या घरात संस्कार झालेले आहेत. राजकीय प्रवास करत असताना, राजकीय वारसा जपताना मी व्यवसायाकडे पहिलं पाहिलं. माझ्या मुलांना, माझ्या भाऊ असेल, माझं कुटुंब असेल, यांना व्यवसाय सांभाळण्यासाठी पहिला प्रथमतः प्राधान्य द्यायला द्यायला माझा आदेश असतो. म्हणजे फर्स्ट बिझनेस आणि दुय्यम राजकारण. पण राजकारण करत असताना हा हा आपला व्यवसाय नाही, हा एक छंद आहे. त्यामुळे व्यवसायातून आपली प्रगती करून ज्यावेळेला छंद जोपासायचा असतो तो छंद जोपासण्याचं काम मी राजकारणाच्या रूपाने पाहतो. पण त्यामध्ये माझा बिलकुल स्वार्थ नाही. माझा प्रथमतः बिझनेस आणि दुय्यम राजकारण हा तो छंद म्हणून मी जोपासतोय.
एक आणखीन एक मोठी गोष्ट, मोठी घटना आहे पण ती महाराष्ट्रामधली पहिली पाण्याची योजना, मला वाटतं पाच एक कोटीची असेल ना ती, पाच हा पावणे पाच कोटीची योजना, महाराष्ट्रातली पहिली योजना, ती देखील कुंभिवली गावात राबवली गेली.
कोणे पाच कोटी.
हे गाव निवडलं गेलं, किती मोठी गोष्ट आहे, राज्यातली पहिली योजना. काय म्हणजे हे मला म्हणायचं काय, पायलट तो प्रोजेक्ट होता, काय प्रकल्प होता आणि आज ते सक्सेस आहे का?
हो, जलस्वराज्य टप्पा दोन ज्यावेळी जागतिक बँकेनं अर्थसहाय्य देऊन देशाचा जो भारत देशाचा जो कंट्री डिरेक्टर असतो जागतिक बँकेचा, त्यांनी स्वतः आमच्या कुंभिवली गावामध्ये भेट दिली. पूर्ण प्रशासकीय अधिकारी, कलेक्टर साहेब असतील, सी ओ साहेब असतील, यांनी आमच्या गावामध्ये येऊन पूर्ण ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा घेतल्या. त्या ग्रामसभेमधून जे मिळालेलं म जनतेचं सहकार्य, त्यातून ही योजना कोकणामध्ये प्रथमतः ही योजना राबवली गेली. त्यामध्ये फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना ई भूमिपूजन त्यांनी केलं. त्यावेळी एकशे एकाहत्तर भूमिपूजनाचा त्यांनी ज्यावेळेला प्रसारमाध्यमाद्वारे जे केलं त्यावेळेला त्यांच्याशी डायरेक्ट व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आम्हाला बोलता आलं. आणि हा जो कार्यक्रम झाला त्यावेळी जल स्वराज्य टप्पा दोन जलशुद्धीकरण प्रकल्प पहिला कोकणात कुंभिवलीमध्ये राबवला गेला आणि त्यातून आजही जल शुद्ध पाणी, बिसलरी पाणी आज आमच्या ह्या गावाला पूर्ण का जनतेला मिळतंय. त्यानंतर सी एस आर फंडातून घंटागाडी असेल आणि ॲम्ब्युलन्स सेवा ह्याही आम्ही त्याच वेळेला त्याच वर्षी पूर्ण केल्या.
बघा, ग्राम जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्यांची कामं काय आहेत <clears throat> हे आता जे मी मगाशी म्हटलं ना, यांनी सांगितलं ना जलस्वराज्य टप्पा दोन, ही ही सगळी कामं आहेत. कारण ग्रामीण महिलेच्या डोक्यावरचा हंडा उतरला गेला पाहिजे आणि ते प्रामुख्याने ते अतिशय मोठं काम या माणसाने करून दाखवलं आहे. आजही आता मला पाताळगंगा इथून गेलेली आहे, तिचा प्रदूषणाचा एक विषय आहे आणि स्वच्छ पाणी देखील मिळलं पाहिजे. तुम्ही तुमच्या गावासाठी ठीक आहे आज उमेदवार आहात, उद्या काळात काय अशा कुठल्या संकल्पना आहेत का? रस्ता तर मला चांगला दिसतोय, पण तो पाण्याचा विषय मिटला पाहिजे, स्वच्छ पाणी मिळलं पाहिजे, कारण आरोग्य
माझं नक्कीच त्या बाब बाबतीमध्ये शुद्ध जलशुद्ध पा शुद्धीकरण पाणी पाणी मिळायला पाहिजे. त्याकरता माझे एक स्वतःचं एक मनात असा एक विषय आहे, गगनगिरी आश्रमापासून ज्यावेळी पाताळगंगी नदी नदीचा उगम होतो त्या जा सुरुवातीच्या पाताळगंगा नदीच्या उगमापासून ते आपल्या ह्या सावरली जिल्हा परिषद प्रभागामध्ये येणारी गावे जी आज पाण्यापासून शुद्ध पा पाण्यापासून वंचित आहेत, ते पाणी त्यांना एक पाईपलाईनद्वारे एक योजना पाईपलाईनद्वारे एक योजना राबवून ते पाणी आणण्यासाठी किंवा असं पाणी पुरवठा योजना राबवण्यासाठी माझा स्वतःचा एक पहिला माणूस असेल. त्याकरता मला मंत्रालय असेल, जिल्हा परिषद एजन्सी, जिल्हा परिषद माध्यम असेल, ज्या वेळेला मी ह्या येत्या सात तारखेला जिल्हा परिषदेमध्ये निवडून जाईल ही मला खात्री आहे आणि तो गेल्यानंतर प्रथम प्राधान्य मला एक पाणी पुरवठा योजनेचा असेल आणि पूर्ण शुद्ध पाणी देण्याचं माझं पहिले वचन असेल.
त्याच अनुषंगाने या माणसाने डी पी डी सी जिल्हा नियोजन मंडळ जे आहे ना त्याच्यावर देखील काही महिने काम केलेलं आहे. म्हणजे हा माणूस त्या सभागृहात जिल्ह्याच्या जिथं प्लॅनिंग सगळ्या ऑथॉरिटी चालतात, जिथं सगळे डायस असतात, त्या ठिकाणी हा माणूस बसलेला आहे. छोटासा अनुभव असेल तुमचा तो, पण काय तो शेअर करायला आम्हाला.
डी पी डी सी मी ज्यावेळेला माझं सदस्य म्हणून ज्यावेळेला नियुक्ती झाली, प्रथमतः मी पूर्ण हा जो नियोजन आराखडा जिल्हा जिल्ह्याचा असतो त्यामध्ये माझे प्रथमतः कुंभिवली ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये मी काही विकास कामाचे मुद्दे घेतले. पण तुम्हाला सांगतो का, माझा स्वतःचा एक असा अनुभव आहे का मला जिल्हा परिषद किंवा नियोजन मंडळ आणि मंत्रालयामध्ये असणारी विविध योजनेमध्ये असणारे विभाग ह्यामध्ये माझा स्वतःचा एक अनुभव आहे आणि मी स्वतः ते केलेलं आहे. ज्या वेळेला दोन हजार अठरामध्ये हा जलशुद्धीकरण प्रकल्प मी आणला त्यावेळेला ज्यावेळी पाणी पुरवठा जो विभाग मंत्रालय जो आहे त्यामध्ये पहिला ॲन्युअल रिपोर्ट जो त्यांचा पाणी पुरवठा योजनेचा असतो त्यामध्ये प्रथम फ्रंटला कुंभिवली ग्रामपंचायतचे ग्रामसभेचा फोटो प्रदर्शित झाला. त्यामुळे मी जर मंत्रालयापर्यंत पोहोचू शकतो तर मला जिल्हा परिषदेमध्ये योजनेच्या कुठल्याही योजनेतून पैसा आणणं, निधी आणणं हे माझ्यासाठी हे माझं एक वेगळं कौशल्य आहे आणि ते आहे राहील.
अशी माणसं सभागृहात गेली पाहिजेत. तो काय उथळपणा नको आहे आपल्याला. शेवटी लोक मतदान करतात, आपलं बहुमूल्य मत देतात. चांगली माणसं सभागृहात गेली तर काय ती ती संधी आहे, तिचं सोनं करू शकतात. आणि आता भाऊनी सांगितलं की त्यांनी कशा प्रकारे, मी त्याला बारीक बारीक मला सगळ्या गोष्टी आठवतं, म्हणून त्याला बारीक बारीक सगळ्या गोष्टी खुलासा करत गेलो होतो. हे काय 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 असतं, माणूस वरवर दिसतो तुम्हाला, परंतु त्याच्या त्यातलं पोटेन्शियल किती आहे आणि तो कशा प्रकारे त्याचं काम तो करणारा आहे, सगळं सगळं त्याने आतून सांगितलेलं आहे. भाई भाऊ आता चला, ह्या सगळ्या सगळ्या तुम्ही काय काय सगळं आता मला सांगा, प्रचार संपलेला आहे सगळा, आज निवांतात की काय काही ऑपरेशन चालू आहेत?
प्रचार संपला असला तरी निवांत राहून चालणार नाही. नक्कीच अदृश्य काही शक्ती असतील किंवा आपले स्वतःचे सर्व मतं असतील यासाठी नक्कीच ऑपरेशन चालू आहे.
मला एक एक फॅमिलीचा प्रश्न होता की घरातल्या सगळ्यांनी मला सगळे प्रचार दिसतो, म्हणजे प्रत्येकाला जबाबदारी वाटून दिले का, असं असं काय आहे का? म्हणजे प्रत्येक जण मला रात्री उशिरा मिळतो, कधी कधी भेटतो, त्यांचे देखील जेवणाचे आभाळ म्हणजे हा हाल होताना असं दिसतात मला. मग तुमचीही देखील तब्येतीचा तो इश्यू झालेला आहे, परंतु मग इतकी लोक तुमच्यासाठी प्रेमाने सगळे नातेवाईक सगळे सगळे कामाला लागलेले आहेत. म्हणजे काय कधी कधी होतं, आपली घरातली माणसं राहून जातात.
बरोबर. निश्चित आपण जो विचारला प्रश्न, घरातील हा एक राजकीय वारसा आहे, ते बाळकडू आहे आणि सगळे माझी मुलं असतील, सगळ्या माझ्या भगिनी असतील, आमचा घरा कुटुंबातले सगळे सदस्य, उमेश असेल, आमचा प्रथमेश असेल, बंटी असेल, तुषार, विशू, राजू, सगळ्या ह्या कुटुंबातले आणि गावातील सर्व आमचे कोळेकर कुटुंब असतील, धावडे, मोरे, ह्या सगळे नातेवाईक आणि सर्वात विशेष म्हणजे सोयरे जे माझे आहेत, गोविंद बाबा बैलमारे साहेब असतील, संदीप भाऊ पाटील साहेब असतील, आमचे गणेश लबडे असतील, ह्या सर्व सगळे सोयरे आणि या सर्वांचं मला खूप मोठं पाठबळ आणि त्यांच्या प्रयत्न हा माझ्यासाठी एक विजयाचा एक मार्ग आहे आणि तो सुकर होईल. आणि या सर्व याच्यामध्ये मी तुम्हाला एकच सांगेल का तब्येतीच्या बाबतीमध्ये तो होणारा त्रास ते काही दोन दिवस होईल, पण कष्ट मेहनत करण्याची सर्वांची तयारी आहे.
अशी काही गणितं जमून आली ना भाऊ की तुमच्या नशिबात कपाळात राजयोग आहे. काय मला म्हणजे आहे हे सगळं नऊ तारखेला कळणार आहे, पण काही संकेत असतात, ते मिळत असतात, ते दिसत असतात. उमेदवारी कशा प्रकारे तुम्हाला मिळत मिळत गेली, तुमच्या काय वाटेतले अडथळे कसे दूर झाले.
तुम्हाला सांगू का, मला तुम्ही म्हटला तसं का राजयोग हा माझ्या कपाळावर आहे. विशेषतः मला कुठेही कधी अडचण आली नाही. म्हणजे पक्षाचं तिकीट मिळवताना इतरांना किती अडचण आली आणि त्याचा जो हाय व्होल्टेज ड्रामा आपण सर्वांनी पाहिला आहे. आणि बऱ्याचदा असं होतं का आपण दुसऱ्या ताटातून हिसकावण्याचं काम कधी केलं नाही आणि ज्यांनी केलं त्यांच्या पदरी काय येणार आहे हे येत्या सात तारखेला नऊ तारखेला कळणारच आहे. विशेषतः काय का ज्या वेळेला समोरचा व्यक्ती इतरांच्या ताटामधला ज्यावेळी घास ओढतो त्यावेळी नक्कीच त्यांच्या बाबतीमध्ये असलेली स्थिती, त्यामुळे होणारा त्यांना त्रास तो कळेल.
मला एकाने चांगलं सांगितलं, अर्थात तो विरोधी पक्षातला माणूस आहे, की तुम्हाला तुमच्या कर्माची फळं भोगावी लागतील. आता हे मी कोणासाठी म्हटलंय, हे सगळे मतदार सगळे सुज्ञ आहेत, म्हणजे तरी वाक्य असं माहिती होतं म्हटलं की तुमच्या कर्माची फळं तुम्हाला भोगायची आहेत, समजून जात. मग मला काय म्हणायचं आहे, कोणी याचा अर्थ घ्यायचा किंवा ते कोणाला ते मी म्हटलेलं आहे असं देखील म्हटलेलं भाऊ.
आपण चांगला शब्द बोलला, सुज्ञ मतदार. सुज्ञ मतदार हा नक्कीच विचार करतील. त्यांना उमेदवाराची एक क्वालिटी माहिती आहे, उमेदवाराचं एक शा शांत स्वभाव आणि संयमी स्वभाव, आतताईपणा नाही. आणि ह्या सर्व बाबतीत जर विचार केला तर सुज्ञ मतदार हा माझ्या बाजूनेच कौल देईल हे मला खात्री आहे.
शेवटचा प्रश्न आता काय सांगाल, इतका प्रचार सगळा झालेला आहे, मग तर बंधू भगिनींना काय नेमकं आव्हान कराल तुम्ही? गौरी गडगे असतील, माधुरी त्यांच्या वतीने आणि तुमच्या.
मी शिवसेनेचा अधिकृत उमेदवार ज्ञानेश्वर भानुदास गायकवाड, निशाणी धनुष्यबाण, सावरली जिल्हा परिषद वार्डमधून मी ही जी निवडणूक लढवत आहे. मी मतदारांना आवाहन करेल का येत्या सात तारखेला सकाळी सात ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत आपण सर्व मतदारांनी मला आणि माझ्या बरोबर सहित असलेल्या पंचायत समितीचे उमेदवार माधुरी ताई संदेश पाटील आणि वाशिवली पंचायत समितीचे उमेदवार आदरणीय गौरी महादेव गडगे यांच्या दोन्ही निशाणी ह्या कमळ आहेत आणि माझी निशाणी धनुष्यबाण आहे.
गौरी
ह्या चिन्हावर आपण बटन दाबून मला भरघोस मताने आम्हाला विजयी करावं. Shiv Sena Bhajpa R P I महायुतीमधून आम्ही हे तिघेही निवडणूक लढवित आहोत आणि या महायुतीला आपण विजय करावं हेच आपल्याला मी आवाहन करेल.
नऊ तारखेला गुलाल उधळणार.
शंभर टक्के गुलाल उधळणार ही मला खात्री आहे. कारण माझी आतापर्यंतची पॉझिटिव्ह थिंक जर पाहिली तर मला जे माझे असलेला सकारात्मक दृष्टिकोन त्यामुळे माझा नक्कीच गुलाल उधळणार. येत्या नऊ तारखेला मी विजयी होणार एवढं खात्री आहे.
भाऊ, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
हे होते ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड, ज्यांनी अत्यंत स्पष्टपणे आणि अगदी शांत संयमी, काय आता तेपणा नाही होतो, मला हवंय, मलाच हवंय, सगळी गोष्ट मलाच हवी आहे, हा जो काही हट्ट असतो ना, बाल हट्ट, जो काही लोकांना नडू शकतो, अशा सगळ्या गोष्टी घडू शकतात.
धन्यवाद.
परंतु ह्या माणसाने शांत संयमी सगळ्या गोष्टी नीट मांडलेल्या आहेत. भाऊ, तुम्हाला शुभेच्छा. भेटूया नऊ तारखेला.
धन्यवाद.
थांबूया.